नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बीएड अभ्यासक्रमांतर्गत जी सीईटी परीक्षा घेतली जाते, त्यानंतर कॉलेज ॲडमिशन प्रोसेस असेल, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती जर मिळवायची असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाईल. त्याचबरोबर आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल आहेत, आजच जॉईन करा. तर सध्या तरी बीएड सीईटी अंतर्गत किंवा इतर mh bed cet आहे तर यांचा फॉर्म जो आहे तो एडिट करण्याचा ऑप्शन दिला आहे. काही ठराविकच गोष्टी यामध्ये एडिट होत आहेत. मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल, जेंडर असेल किंवा तुमचा फोटो आणि सही असेल, याच गोष्टींमध्ये केवळ बदल होत आहे. इतर ज्या गोष्टी असतील तर फॉर्ममध्ये तुमचे कास्ट चुकले असेल किंवा तुम्हाला EWS yes करायचं असेल किंवा नो करायचं असेल, याचबरोबर तुमचं उत्पन्नाचं जे डॉक्युमेंट डिटेल आहे जर ते चुकलं असेल तर मात्र इतर कोणतीही सुविधा अर्जामध्ये बदल करण्यासाठी दिलेली नाही. तर या संदर्भात जर तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही हेल्पलाईनवरती देखील कॉल करू शकता किंवा तिकीट देखील रेज करू शकता, पण तो सध्या देखील तिकीट रेज होत नाही, याची मुदत देखील कदाचित संपलेली असणार आहे. त्यामुळे सगळ्या कॅन्डिडेटना एकच विनंती, जर तुमचे कॅटेगरी डिटेल जर काही बदलायचे असतील किंवा इतर काही तुमचे जर फॉर्म करेक्शन करायचे असेल तर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल दिलेले आहे, तर याच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला संपर्क साधा, संपूर्ण माहिती आणि मदत तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तरी ही मुदत 5 मार्चपर्यंत देण्यात आली आहे, त्यामुळे ही मुदत वाढ होणार नाही आहे. त्यामुळे जर काही तुम्हाला फॉर्म करेक्शन संदर्भात माहिती हवी असेल तर आम्हाला comment नक्की करा, संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर मदत आमच्यामार्फत दिली जाते. तर अशा प्रकारे बीएड कॅप प्रोसेस संदर्भात, बीएड सीईटी संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.